नमस्कार मंडळी, आज जेवणाचा बेत केलेला आहे. फणसाची भाजी मालवणी पद्धतीत केलेली आहे. त्याचबरोबर मी फणसाच्या बिया घालून चण्याच्या डाळीची आमटी करणार आहे. मस्त अशी चविष्ट आमटी आहे आणि त्याच्याबरोबर मी भजीसुद्धा बनवली आहे. तर आजची भजीसुद्धा मी फणसाचीच केलेली आहे. तर ह्या रेसिपी तुम्ही नक्की पहा, तुम्हाला या रेसिपी नक्की आवडेल. मस्त अशी जेवणाची थाली तयार केलेली आहे, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी हे फणस आहे ना आधीच साफ करून घेतला होता, असे बारीक काप करून घेतले, त्याच्यामुळे लवकर फणसाची भाजी शिजायला वेळ जात नाही. आणि बियासुद्धा अशा ठेचून घ्यायच्या आणि त्याचं साल निघायला मदत होते, त्याच्यामुळे ठेचून साली काढून घेतलेलं आहे. आता चण्याची डाळ घेतली, ती चण्याची डाळ आपल्याला धुवून घ्यायची, कुकरला लावायची. तर धुवून घेतलेली मी दोन तीन पाण्याने. आता याच्यामध्ये फणसाच्या बिया घालायच्या. फणसाच्या बिया मगाशी तुम्हाला मी दाखवल्या आहेत कशा साफ करायच्या. तर आता ह्या फणसाच्या बिया मी आधीच्या, म्हणजे आधी मी फणस कापला होता एक दोन दिवस अगोदर, त्याच्या बिया आहेत. तर ह्या स्वच्छ धुवून ठेवून दिल्यात ना की मस्त आठवडा दोन आठवडा ती चांगले टिकले जातात. मग आपण त्याची भाजी किंवा आमटीत वगैरे घातले की खूप छान लागते. तर आता मी ह्या बिया घातलेल्या आहे, पाणी घातल्याने कुकरला तीन शिट्ट्या करणार आहे मी आमटीसाठी. आता मी हे जे गरे साफ केलेले आहेत त्याचे मी अर्धे गरे आहेत ते मी बाजूला साईडला काढून ठेवते भजीसाठी, आणि ह्याची आहे ती मी भाजी करणार आहे. तर हा मी फणस घेतला, हा कापा फणस आहे. रसाळ फणसाची पण भाजी खूप छान होते. तर आता मला कापा फणस भेटला म्हणून त्याची भाजी तुम्हाला मी करून दाखवते. तर आता गॅसवर कढई ठेवली आहे, तेल घालायचं आहे आणि मग मोहरी जिरं घातलेलं आहे मी. थोडंसं मी हिरव्या मिरच्या घातल्या, तर तीन चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे. मोहरी जिरं अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे, तेल मी घातलेलं आहे तीन चमचे. आता याच्यामध्ये मी लसूण आणि आलं खलबत्त्यावर ठेचून घेतलेलं आहे. चे आलं आणि लसूण घालून ना टेस्ट खूप छान लागते, तर नक्की या पद्धतीत करून पहा. आता मी ह्याच्यामध्ये फणसाच्या बिया मी घालणार आहे, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर फणसाच्या बिया शिजायला जरासा वेळ लागतो, म्हणजे जरा म्हणजे जास्त वेळ लागत नाही, तर लगेच होतात. पण आधी फणसाच्या बिया घालून पाच मिनटं वाफ काढायचे, नंतर आपण हे गरे घालायचे आहेत. गरे घालले ना की भाजी लवकर शिजते, मग ते बिया कच्च्या राहू शकतात, त्याच्यामुळे बिया आधी घालून थोडीशी वाफ काढून घ्यायची आणि मग आपण ह्याच्यात गरे घालायचे. तर गरे घालायच्या आधी थोडीशी हळद घालायची आहे. तर अर्धा चमचा मी हळद घातलेली, ती व्यवस्थित परतून घेते. आता आपण याच्यात घालायचे आहेत गरे. तर गरे मी मस्त असे बारीक चिरून घेतलेले, जास्तही बारीक नाही आणि जास्तही जाड नाही. मस्त ही भाजी ना पंधरा मिनटात ही भाजी रेडी होते, कारण बिया मी आधीच थोड्यासा वाफ काढून घेतल्या, त्याच्यामुळे बिया बऱ्यापैकी थोड्या शिजलेल्या आहेत. आता हे फक्त गरे शिजवायचे. आता आपण याच्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार आणि आपण याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी अर्धा ग्लासभर पाणी घालणार आहे, जास्त घालायचं नाही, किंवा एक वाटीभर छोटी वाटी पाणी घातलं तरी चालतं, कारण ही वाफेवर भाजी चांगली शिजली जाते. तर आता ह्याच्यात मी गरम पाणी घालणार आहे, तर मी अर्धा ग्लासभर पाणी घालते अंदाजाप्रमाणे. तर तुम्ही वाटीभर पाणी घाला आणि झाकण ठेवायचे आहे आणि आपल्याला वाफ काढून घ्यायची. तरी भाजी लवकर पंधरा मिनटात चांगली शिजली जाते. तोपर्यंत आपण चण्याच्या डाळीचं वाटण तयार करून घेऊया.
तर आता मी टोमॅटो कांदा बारीक हा फोडणीसाठी कापून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये घालायसाठी खोबरं आणि कांदा, तर ते मी आधी भाजून घेते. तर हे आमचं मालवणी वाटण आहे. आता मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल थोडंसं घातलेलं आहे, एक कांदा घातलेला आहे उभा चिरून, थोडंसं आलं लसूण घातलेलं आहे, दहा बारा लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि दोन तीन असे आल्याचे तुकडे छोटे कापून घेतलेले. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपण याच्यात खोबरं घालायचं आहे. तर एक वाटीभर मी खोबरं घातलेलं आहे, ओलं खोबरं, आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही याच्यात कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण कोथिंबीर माझ्याकडे नव्हती म्हणून मी बिना कोथिंबीरचं बनवत आहे. तर आता खोबरं भाजून झाले, आता त्याचं वाटण करायचं, तोपर्यंत खोबरं थंड होऊन द्यायचं आहे. तर तोपर्यंत भाजी बघूया. तर भाजी आता रेडी आहे बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे मालवणी स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही घातलं तर आमच्याकडे कुठलीच भाजी रेडी होत नाही. त्याच्यावर मस्त असं वाटीभर मी खोबरं घातलं आहे. फणसाच्या भाजीमध्ये ओलं खोबरं जास्त घालायचं, त्याच्यामुळे फणसाच्या भाजीला चव खूप छान लागते. आता मी चांगलं ओलं खोबरं घालून व्यवस्थित भाजी परतून घेते. आता आता ही फणसाची भाजी रेडी आहे खायला. तर ही भाजी नुसती खायला पण खूप छान लागते, उपवासाला तर मस्तच आहे. फक्त याच्यामध्ये मोहरी घालायचं नाही आणि लसूण घालायचं नाही, बाकी तुम्ही उपवासाला ही भाजी खाऊ शकता. आता खोबऱ्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर आता मी खोबरं मिक्सरला लावून याचं वाटण करून घेते. कुकरही बघते तर कुकरमध्ये पण चण्याची डाळ चांगली आता शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यातली ना चण्याची डाळ वाटीभर काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर वाटीभर ही चण्याची डाळ काढून घ्यायची आहे आणि ही आपल्याला मिक्सरला लावून खोबऱ्याचं जे वाटण केलं त्याच्यामध्ये मिक्स करून हे वाटून घ्यायचं आहे. याने ना या चण्याच्या डाळी आमटीला ना मस्त चव येते, त्याच्यामुळे ह्या पद्धतीत तुम्ही चण्याची आमटी नक्की करून पहा. फणसाच्या बिया नाही घालायच्या, फक्त चण्याची डाळ घालून वाटून घ्यायचे. आता मी ही चांगली वाटून घेते. तर आता हे वाटण तयार करून घेते, तोपर्यंत मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तीन चार चमचे तेल घालायचं आहे, याच्यामध्ये मोहरी घालायचं आहे एक चमचा छोटा, जिरं घालायचं एक चमचा छोटा. आता याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपल्याला सात आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत, छान टेस्ट लागते लसूण घातल्याने. आता याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा बारीक चिरून आणि हा टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा. आणि मग आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे. एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि दीड दोन चमचे मी मालवणी मसाला घातलेला आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण जास्त वाढवू शकता. आता याच्यामध्ये मी जी चण्याची डाळ मी साईडला काढून ठेवली होती कुकरमध्ये ती मी घातलेली आहे आणि आणि जी वाटणामध्ये मी घातलेली आहे चण्याची डाळ ती आपल्याला आता आता वरून घालायची आहे. तर आता मी हे वाटण पण घालून घेते, म्हणजे याच्यात चण्याची डाळ आणि खोबऱ्याचं वाटण आहे. तर या चा या अशा पद्धतीत जर तुम्ही केलं तर आमटीला चव खूप छान लागते आणि आमटी मस्त अशी भरपूर जणांना पुरते पण आणि चव खूप छान लागते.
तर आता हे मी वाटण घालून घेतलेलं आहे आणि बाकीचं जे मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं आहे त्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मला किती पातळ पाहिजे त्या हिशोबात मी पाणी घालते. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जर पातळ घालायचं तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता मी पाणी घालून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून घेतलं आणि फक्त अर्धा चमचाभर गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घालून झाला की आमटी एकदा ढवळून घ्यायची आहे. ढवळून झाल्यानंतर त्याला आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. तर उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर दोन मिनटं चांगली अशी उकळी द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर वरून कोथिंबीर घातली तरी चालेल, खूप छान लागते. आता रेडी आहे चण्याच्या डाळीची फणसाच्या बिया घालून केलेली आमटी. आता मी करते भजी. तर भजीसाठी मी एक मोठा असा कांदा घेतला, तो उभा चिरून घेतला आहे. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, बारीक चिरून घेतल्या. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला थोडं पाणी सुटलंच जातं, त्याच्यामुळे हे असं करायचं या पद्धती. आता आपण याच्यात घालायचे आहे फणसाचे जे गरे मी काढून ठेवले होते ते घातलेले आहेत मी. गरे घालून झाल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं. तर पातेलं मला छोटं पडतं आहे बाऊला मला, तर मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. तर दुसऱ्या ह्याच्यात मी ट्रान्सफर करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे हळद घालायची. तर अर्धा चमचाभर मी हळद घालणार आहे. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक छोटा चमचाभर जिरं घालायचं आहे. जिरं घालून झाल्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहे. तर अर्धा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातले आणि एक चमचाभर मी मालवणी मसाला घातलेला आहे. थोडासा ओवा घालायचा आहे एक छोटा चमचा आणि हाताने चोळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी बेसन घालणार आहे. तर बेसन मी पहिलेच आधी चाळणीवर चाळून घेतलेलं आहे, काही कचरा वगैरे असेल तर निघून जातो. आता मी व्यवस्थित हे हाताने मिक्स करून घेणार आहे. हाताने मिक्स करून झालं की आपण ह्याच्यामध्ये जरा या भजीला कुरकुरीतपणा येण्यासाठी म्हणून मी तांदळाचं पीठ घालणार आहे. तर दोन चमच्याभर मी तांदळाचं पीठ घालणार आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि बेसन जर कमी वाटलं तर आपण परत त्याच्यात थोडंसं घालायचं आहे. तर थोडंसं मी बेसन थोडंसं अजून मी वापरणार आहे ह्याच्यामध्ये. तर आधी पहिले सगळं मिक्स करून घेते. तर मी एक वाटीभर मी बेसन होता तो चाळून घेतला होता, तर तो बेसन मी पूर्ण वापरते त्याच्यामध्ये. तर थोडासा मी अजून घातलेला आहे. तर पूर्ण हा मी एक वाटीभर मी बेसन वापरलेला आहे. आता याच्यात थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. वाटलं तर थोडंसं अजून वाटलं तर पाणी घालायचं आहे. असं सुका कोरडाच ठेवायचा आहे. जर तुम्ही असं पातळ केलं तर ती भजी एवढी व्यवस्थित होत नाही. तर मग अशी मी आलं लसूणची पेस्ट घालायला विसरली होती, तर एक छोटा चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि ती व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलेली आहे. आता मी गॅसवर कडे ठेवले, ते तेल चांगलं मी गरम आधीच करून घेतलं होतं. आता आपण याच्यामध्ये भजी घालायची आहे, तेलामध्ये सोडून घेतली भजी मी. आता व्यवस्थित ही भजी म्हणजे सोडताना गॅस फास्ट ठेवला होता, त्याच्यानंतर मी एक मिनटानंतर गॅस बारीक केलेला आहे. तर ही भजी परतायला वे म्हणजे भजी व्हायला जास्तीत जास्त तीन चार मिनटं, जास्तीत जास्त पाच मिनटं लागतात, कारण व्यवस्थित जर कुरकुरीत बनवण्यासाठी बारीक गॅसवर भजी करायची, खूप छान लागते. आता भजीला चांगला सोनेरी रंग आलेला आहे आणि भजी आता मी काढून घेते. तर आता भजी खायला मस्त अशी कुरकुरीत आहे, नक्की करून पहा या पद्धतीत फणसाची भजी. तर कशी वाटली ही चण्याच्या डाळीमध्ये फणसाच्या बिया घालून केलेली आमटी, खूप छान लागते, नक्की करून पहा. त्याचबरोबर मी फणसाची जी भाजी केली ही भाजी पण अप्रतिम आहे. कोरी चाय किंवा आपण नुसतीसुद्धा खायला खूप छान लागते ही भाजी भाजी. आणि त्याच्याबरोबर मी भजी केलेली आहे, भजी तर एक नंबर आहे. नक्की एकदा या पद्धतीत भजी ट्राय करा, तुम्हाला ही भजी नक्की आवडेल. आता मी तुम्हाला एक ना ताट पण तयार करून दाखवते. मस्त असा भात, तर भात आहे ना मी टोपात करते, मस्त असं पाणी वगैरे गाळून. कुकरमधला भात सहजासहजी आमच्या घरात कमीच खातात, त्याच्यामुळे मी असं गाळूनच करते. त्याच्याबरोबर चण्याच्या डाळीचा चण्याच्या डाळीची आमटी, त्याचबरोबर फणसाची भाजी मस्त अशी प्लेटीत घेतलेली, फणस परत फणसाची भजी घेतलेली. आणि मी सकाळी ना आज घावणे केले होते नाश्त्याला, तर घावणे घेतले, घावना त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी केली होती, चमच्यावरती खोबऱ्याची चटणी आणि कोक हे आहे करवंदाचं लोणचं. मस्त असं हा साधं सिंपल असं जेवणाचं ताट आहे. नक्की तुम्हाला हे ताट आवडलं असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि थाली आवडली असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.